पण देव बाबा याशिवाय शत्रुकडे येऊ नये. पण आज मी मुलगी आहे, माझ्या घरात आई बहीण तुमच्याही घरात आहे आणि त्याही या समाजात वावरत आहे. त्यामुळे जर दुसऱ्यासाठी उभं राहता येत नसेल तर स्वतःसाठी उभे राहा आणि लढा. आता शांतता हा पर्याय मुळीच नाही आणि शांत बसून आता काही होणार नाही. आणि हा आक्रोश मोर्चा फक्त यज्ञाला न्याय मिळावा यासाठी नाहीये, तर अशा घटना बंद व्हाव्यात यासाठी आहे. त्याच्या पुढे काही होत नाही. अशा या घटना बंद झाल्याच पाहिजे. का सहन करायचा आपण अत्याचार? त्याच्यामुळे जागे व्हा, आवाज उठवा. आता शांतता हा पर्याय नाही. Silence is not a option, so please.
Jagdish Dusane तिच्या बाबतीत जो काही अत्यंत चिमुकली अशी छोटी मुलगी, तिच्यावर जो काही अत्याचार निषेध म्हणून आणि संबंधित गुन्हेगाराला नराधमाला क्रिशा फाउंडेशन येथील सर्व महिला भगिनी युवती या मूक मोर्चाला काही मान्यवर संबोधित करतीलच. तर सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे.
आम्ही डोंगराळे येथील कन्येवर जे अत्याचार झाले त्याच्या विरोधात हा जो मोर्चा काढला, आमची प्रमुख मागणी याच्यामध्ये आहे की कुठलाही अत्याचार झाला तर इथून पुढे त्याला न्यायालयीन कोठडी नको, त्याला वकील नको, कोर्ट कचेऱ्या नको. हा सूर्य, हा जयद्रथ या न्यायाने प्रत्येक अशा आरोपीला ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्ट कोर्टमध्ये फाशीची शिक्षा ही सुनावलीच पाहिजे. खरं तर इथे तुम्ही बघितलंच असेल, सर्वच महिला मुलींची मागणी आहे की अशा अत्याचार करणाऱ्यांना, नराधमांना तुम्ही लोकांमध्ये द्या, त्यांना दगडाने ठेचून मार मारायची आमची खरं तर इच्छा असते, पण न्यायापुढे आम्हाला काही करता येत नाही. पण इथून पुढे आमची हीच मागणी असेल की कुठलाही वकील नको, कुठलीही कोर्ट कचेरी नको. आज यज्ञाबाळालाच नाही, ज्यांच्यावर पण असे अत्याचार होत आहेत त्या प्रत्येकीच्या बाबतीत प्रत्येक नराधमाला ही फाशीची शिक्षा त्वरित ताबडतोब व्हावी या प्रमुख मागणीसाठी आज आम्ही हा मोर्चा काढला, हे आंदोलन केले. धन्यवाद. धन्यवाद. आता आपले एक विद्यार्थिनी आर्या नाथे तिचं मनोगत व्यक्त करते आहे.
मी आर्यन सचिन नाठे, क्रिशा टेक्नॉब इथे शिकणारी अकरावीची विद्यार्थिनी. त्या दिवशी बातमी समजली, हृदय अगदी पिळवटून गेलं की त्या निरागस चेहऱ्याकडे बघितल्यावर आपल्यालाच किती वेदना होतात आणि एक मुलगी म्हणून मी त्या वेदना समजू शकते.